अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर लवकरच स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. येत्या 31 मार्च 2025ला आपण सगळे स्वामी भक्त प्रगट दिन साजरी करणार आहोत. या प्रगट दिनानिमित्त अखंड स्वामी भक्तांनी 21 दिवसाच्या पारायणाची सेवा सुरू केली आहे. पण काही लोकांना या 21 दिवसामध्ये पारायण करणं शक्य होत नाही किंवा 21 पारायण करणं शक्य होत नाही. त्यांनी 11 किंवा 7 पारायण किंवा अगदी 11 दिवसांची महाराजांची किंवा दत्त महाराजांची कुठली सेवा करावी या संदर्भातली आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला कुठल्याही समस्या उद्भवणार नाही. सर्वप्रथम जे लोक 21 दिवसाची सेवा करत आहात किंवा अगदी 108 पारायण करत आहात त्यांना ही सेवा करायची गरज नाही, कारण त्यांची आधी सेवा सुरू आहे. पण हो, जे लोक 21 दिवसाची सेवा करत असताना त्यांची जर इच्छा झाली दत्त महाराजांची सेवा करायची तर ते करू शकता, हरकत नाही. आता सर्वप्रथम 21 दिवसाची सेवा, सॉरी 11 दिवसाची सेवा म्हणजेच किती, 21 मार्च ते 31 मार्च, 21 मार्च ते 31 मार्च या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जमेल तेव्हा तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे. बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई 21 पारायण करणं शक्य होत नाही, मग 11 करू का, 7 करू का? हो, तुम्ही करू शकता. आता 7 पारायण करणं म्हणजेच काय, तर प्रगट दिनाच्या आधी 7 दिवस तुम्हाला पारायण करायचे आहे किंवा 11 पारायण केले तरी चालेल. आणि ज्यांची 21 पारायण होत आहे तर महाराजांच्या कृपेने आपल्याकडनं महाराज खूप मोठी सेवा करून घेत आहे आणि अर्थात करता करविता ते आहे, आपण कोणी नाही. तर 11 दिवसाची सेवा करायची असेल तर अर्थात 21 ते 31 मध्ये सेवा करायची आहे. सर्वप्रथम हे सांगावं असं वाटतं की 21 ते 31 मध्ये ज्यांचा मासिक धर्म असेल तर त्यांनी लवकर सेवेला सुरुवात करावी, म्हणजे 3-4 दिवस आधी, म्हणजे अगदी आजपासून किंवा उद्यापासून जरी सेवा केली किंवा 21 मार्च ते 31 मार्च मध्ये जरी केली आणि आपल्याला वाटतं की बुवा मासिक धर्म आला चुकून माकून तर हरकत नाही, आपण प्रगट दिनानंतर सुद्धा 3-4 दिवस सेवा वाढली तरी काही हरकत नाही. पण आपलं असतं ना की चला आता महाराजांचं प्रगट दिन आहे तर त्याच्या कालावधीमध्ये आपल्याकडनं महाराजांना ही म्हणतो ना की एक गुरुदक्षिणा आहे की आज जे काही आहे चांगलं आयुष्यामध्ये ते तुमच्यामुळे आहे, तर ही खरं तर गुरुदक्षिणा म्हणून सेवा आपल्याला करायची आहे. आता तुमची इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करावा आणि मी तर म्हणते खरं सांगते, काहीही न मागता हे 11 दिवस फक्त महाराजांच्या नामात, महाराजांच्या सेवेत तुम्ही तल्लीन व्हा.
आता मी असं म्हटलं तर मग तुम्हाला मागायचं नाही असं नाही, तुमची इच्छा असेल तुम्ही करू शकता, पण नक्की जर शक्य असेल तर कुठलाही संकल्प न करता फक्त ही सेवा माझ्या महाराजांसाठी आहे, जे संपूर्ण जगाचं चालन पालन करतात तर त्यांच्यासाठी ही माझी सेवा आहे असं जर तुम्ही मनात ठेवलं आणि मला माझ्या महाराजांसाठी सेवा करायची आहे असं जर तुम्ही म्हटलात तर नक्कीच तुम्हाला याचं फळ मिळेल. कारण काहीही मागता सेवा केली तर खरंच काही मागायची वेळ मिळत नाही. ज्या गोष्टी आपल्या मनात असतात की हे मिळावं, जर ते चांगलं असेल तर हे मिळावं, तर नक्कीच ते काही दिवसांनी आपल्या समोर असतंच. तर एवढी ही अखंड स्वामी कृपा आपल्यावर असतेच. तर आता सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते, मग नियम अटी सांगते. आता ही सेवा तर स्वामी चरित्र सारामृत हे 700 श्लोकी पारायण आहे. भले तुमच्याकडे कुठलाही प्रणित ग्रंथ असो किंवा कुठलाही प्रकाशांचा ग्रंथ असो तरी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. आता हा छोटा आहे म्हणून मी तुम्हाला हा दाखवते. तर हा तुम्हाला 21 ते 31 मार्च पर्यंत दररोज, अजूनही महिलांना काही प्रॉब्लेम आहे त्यांना सांगते, 1 ते 21 अध्याय पठण केल्यावर एक पारायण होतं. म्हणजेच काय, रोज एक पारायण करायचं आहे. रोज एक पारायण करणं याचा अर्थ काय, संपूर्ण 1 ते 21 अध्याय तुम्हाला पठण करायचं. आता लहान मुलं आहे किंवा घरात वाचायला अडचण आहे, वाचू नाही शकत, काही नियम अटी आहे, काही बंधन आहे, खरं तर स्वामी चरित्र सारामृत एका बैठकीतच करायचं असतं, संकल्पयुक्त असो किंवा नसो. पण ज्यांना अगदी लहान बाळ आहे, प्रत्येक वेळेस ताई आम्हाला शक्य होत नाही, प्रत्येक वेळेस आम्हाला उठावं लागतं, काही अडचणी असतात, मग त्यांनी टप्प्याटप्प्यात केलं तरी चालेल. पण अगेन तुम्हाला सांगते, एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा. अगदी एक तासात आरामशीर होतं, मुलं वगैरे झोपले की दुपारी फक्त 12 ते 12:30 मध्ये ही सेवा करायची नाही. सगळ्यात आधी मांडणी करायची गरज नाही. आपला छानपैकी महाराजांसमोर ग्रंथ ठेवावा, पारायणाचं वाचून झालं की मग लगेच ग्रंथ काढून घ्यावा आणि आपल्या जागेवर ठेवून द्यायचा, म्हणजे मांडणी वगैरे करायची गरज नाही. हा खूप मोठा प्रश्न होता की ते मांडणी करायची गरज आहे का, तर नाही, मांडणी करायची गरज नाही. आता हे झालं, त्याच्याबरोबर 11 दिवस तुम्ही अखंड 11 माळी श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्र जाप करावा. <clears throat> महाराजांसमोर बसून एकाग्र चित्तेने मनन चिंतन करून श्री स्वामी समर्थ. आणि आपण जेव्हा नामस्मरण करत असतो आपल्या आवाजाकडे आणि समोरचा हा जो आहे केंद्रबिंदू आहे त्याच्याकडे लक्ष देऊन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, सुरुवातीला मन लागणार नाही, कोणाचंच लागणार नाही, पण अर्धी माळ झालं हळूहळू मन लागतं. तर 11 माळी शक्य असेल तर ते करावं किंवा 11 दिवस 11 वेळा तारक मंत्र, दररोज 11 वेळा असं 11 दिवस तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. ह्या 3 सेवा जर तुम्हाला शक्य असेल तर त्या तुम्ही करू शकता, नाही तर एक त्याच्यातली केली म्हणजे स्वामी चरित्र सारामृताची पारायण केले तरी हरकत नाही. खूप सुंदर सेवा, कारण स्वामी चरित्र सारामृत महाराजांचा ग्रंथ हा महाराजांचा आत्मा आहे. म्हणून ह्या अध्यायाची फलश्रुती आणि प्रत्येक अध्याय आयुष्याला एक वळण लावणार आहे. गुरुकृपा काय असते, गुरूंची सेवा काय करायची असते, हे सगळं स्वामी चरित्र सारामृतातून आपण करत असतो. नेहमी बसप्पा तेली सद्गत जो कैसा झाला भाग्यवंत, बसप्पा तेलींचा जो अध्याय 15वा आहे त्याच्यात खूप काही शिकण्यासारखं आहे की दरिद्री असताना सुद्धा महाराजांची अखंड सेवा त्यांनी केली आणि महाराजांनी त्यांना भरपूर काही दिलं आणि महाराज त्यांना बोलले जा आणि तुझा सुखी संसार कर. म्हणून अध्यात्मात आल्यावर संसाराला विसरायचं असं नाही आहे, महाराजांनाही ते चालणार नाही. तुमचं जे काही कर्तव्य आहे ते तुम्हाला पार पाडणं महत्त्वाचं आहे आणि नंतर बाकीच्या गोष्टी येतात. मग त्याच्यामध्ये अध्यात्म सुद्धा आलं, पण तुमचं कर्तव्य आधी महत्त्वाचं आहे. आता हे झाल्यावर दत्त बावणी अतिशय सुंदर सेवा. तुमचा 8वा गुरु चालू असेल किंवा 12वा गुरु आता लागणार असेल किंवा चालू असेल, नक्कीच दत्तांची सेवा, महाराजांची सेवा करावी, कारण आपलं गुरुबळ एकदम स्ट्रॉंग होतो. त्याच्याबरोबर दररोज 11 दिवस किंवा अगदी तुम्ही आताही सेवा केली तरी हरकत नाही, तर दत्त बावणी दररोज 11 वेळा पठण करावी किंवा घोर कष्ट उद्धार स्तोत्र खूप प्रभावी आहे. तुम्हाला जर अचानक एक संकट आलेलं आहे, कोणीतरी तुमच्यावर क्लेम केलेला आहे, कोणीतरी तुमच्यावर दादागिरी करत आहे, कोणीतरी तुम्हाला मारहाण किंवा काही म्हणतो ना, कोणातरी तुमच्यावर दबाव आहे किंवा कुठल्या तरी कारणात तुम्ही चुकी नसताना अडकलेले आहे, तर 51 दिवस रोज 51 वेळा जर तुम्ही घोर कष्टोद्धारण स्तोत्रमची सेवा केली तर खूप चांगले अनुभव तुम्हाला बघायला मिळतात. तर मग तुम्ही 11 दिवस घोर कष्ट उद्धार स्तोत्रम दररोज 11 वेळा. आता घोर कष्ट उद्धार स्तोत्रम हे गुरुचरित्राचा 14वा अध्यायाचा छोटासा ग्रंथ मिळतो आपला, किंवा त्याच्याबरोबर 18वा अध्यायाचा ग्रंथ मिळतो, त्याच्यात तुम्हाला हे मिळून जाईल. या 11 दिवसामध्ये जर तुम्ही 14वा अध्याय आणि 18वा अध्याय दररोज वाचला, खूप चांगला अनुभव होईल. आता 14वा 18वा अध्याय वाचायला किंवा स्वामी चरित्र सारामृत पठण करताना, अगदी दत्त सेवा स्वामी सेवा करताना 12 ते 12:30 मध्ये सेवा करायची नाही, बाकी तुम्ही करू शकता. आता नियम बघा, जर तुमचं संकल्पयुक्त दत्त बावणी असेल, अगदी संकल्पयुक्त असेल तर मांसाहार वर्ज्य. स्वामी सेवा असेल, संकल्पयुक्त असो किंवा नसो, दत्त बावणी जर तुम्ही पठण करत असाल किंवा घोर कष्ट उद्धार स्तोत्रम 14वा 18वा अध्याय जर तुम्ही पठण करत असाल तर मांसाहार कडकडीत बंद. दुसरं, परान्न घेऊ नका, दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नका. दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नका याचा अर्थ बिस्किट, चॉकलेट, गोळ्या, औषधं हे तुम्ही खाऊ शकता, त्याचं काही नाही आहे. पण लोकांच्या घरचं किंवा गावाला चाललो आहे किंवा अशा काही गोष्टी आहेत तर शक्यतो परान्न वर्ज्य करावं, एवढंच एक आहे. बाकी ब्रह्मचर्याचं पालन वगैरे तर असं काही नाही आहे, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. अगदी दत्तसेवा फक्त गुरुचरित्र पारायणाचे जे नियम आहे ते पाळावे लागतात. आता मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ते आम्ही प्रगट दिनानिमित्त गुरुचरित्राचं पारायण करू शकतो का, तर हो, एवढंच आहे की मध्ये अमावस्या येते तर लक्षात घ्या, गुरुचरित्र पारायणाची सांगता अमावस्येला करू नका किंवा सुरुवात अमावस्येला करू नका, बाकी मध्ये आलं तरी हरकत नाही. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर महिलांनो नियम अटी पाळावे लागतात. मुळात तर गुरुचरित्र ग्रंथ हे महिलांनी वाचूच नाही असं आहे, पण परमपूज्य गुरुमाऊलींमुळे आपल्याला खूप मोठं भाग्य मिळालं आहे की आपण गुरुचरित्र ग्रंथाचं असंख्य पारायण करू शकता. पण हो, नियम आहे जे तुम्हाला पाळायचेच आहे. नियम अटी पाळून न पाळता पारायण करणं तर तुम्ही तुम्हालाच अजून दोष लावून घेत आहे. दत्तकृपा आहे, दत्त महाराजांचं काही बंधनं असतात, सेवेचे काही बंधनं असतात, ते पाळणं तेवढं महत्त्वाचं आहे. अगदी तुम्ही आत्ता जरी पारायणाला बसलात किंवा अमावस्येच्या आधी तुम्ही करू शकता, हरकत नाही. जेव्हाही मनात येईल तेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता, पण नियम अटी पाळावी. कोण काहीतरी सांगत आहे मी नियम नाही पाळले तर ते त्यांचं चांगलं कर्म असेल. आपल्याला नियम अटी पाळूनच ॲटलिस्ट गुरुचरित्राचं पारायण नियम अटी पाळणं शक्य असेल तरच करावं, नाहीतर श्री स्वामी समर्पण. आणि अर्थात आता स्वामी पुण्यतिथी आलेली आहे तर आपल्याला तेव्हा सप्ताह काळ सुद्धा गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर ज्यांना आत्ता शक्य नाही झालं तर त्यांनी सप्ताह काळात स्वामी पुण्यतिथीला आपण जोरदार आपण सगळे महिला मिळून पारायण करणार आहोत. म्हणून आत्ता केलं तरी चालेल किंवा नंतर केलं तरी हरकत नाही. आता हे सगळं झालं. आता सेवेबद्दल तुम्हाला मी सांगितलं, नियमअटी काय आहे त्या सांगितल्या, मांडणी करायची गरज नाही. ज्यांच्या 11 दिवसाची सेवा ज्यांची 21 दिवसाची सेवा चालू आहे त्यांनी <clears throat> या 11 दिवसामध्ये दत्त बावणी किंवा गुरुचरित्राचा 14वा 18वा अध्याय पठण केला तरी चालेल जर तुमची इच्छा असेल तर, किंवा ज्यांचं ते चालू आहे त्यांनी ते चालू ठेवावं. ज्यांना 11 दिवस किंवा अगदी 7 दिवस सेवा करायची आहे, आता ताई आम्हाला सेवा करणं शक्य होत नाही किंवा एक संपूर्ण पारायण आम्हाला करणं शक्य होत नाही, मग अशा वेळेस काय करू शकता? तर बघा, अशा वेळेस रोज 7 7 7 अध्याय तुम्ही पठण करू शकता. म्हणजेच काय, 7 7 7 अध्याय जर तुम्ही पठण केले तर 3 दिवसात तुमचं एक पारायण होईल. परत 7 7 7 अध्याय पठण करायचे, मग 3 दिवसात परत तुमचं एक पारायण कंप्लीट होईल. जेवढे जास्त पारायण करता येईल तेवढी जास्त पारायण करायची. आता तुम्ही कितीही अडचणीत, लग्न जमत नाही, मुलं बाळं होत नाही, खूप अडचणी आहे, अचानक समस्या आलेल्या आहेत, सगळं मान्य आहे, मी कुठली सेवा करू, तर आता फक्त मन शांत ठेवा. जे काही अडचणी संकट आलेली आहे ते 5-10 मिनिटं बाजूला ठेवा महाराजांसमोर. आणि अर्थात तुम्ही 11 दिवसाचं संकल्पयुक्त पारायण करणार असेल तर महाराजांसमोर जाऊन नारळ खडी साखर ठेवावी, त्यांना विनंती करावी की महाराज माझ्याकडनं तुम्ही सेवा करून घ्या. करता करविता महाराज, आपण कोणीही नाही, कोणाकडनं किती सेवा करून घ्यायची सुद्धा महाराजच ठरवता. ही प्रार्थना करून झाल्यावर तुम्ही फक्त म्हणायचं की महाराज माझ्याकडनं तुम्ही ही सेवा करून घ्या. रोज अडचणी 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 सांगत बसायचं नाही. तुमचं काम काय आहे? सेवा करणं. त्या सेवेचा मेवा देणं हे महाराजांचं काम आहे. सगळं जर तुम्हीच करत बसाल तर महाराजांनी काय करावं? कारण अडचणी आलेल्या आहे, समस्या आलेल्या आहे, हे आपले कर्म आहे, बस. कर्माशिवाय काहीच नाही आहे. आता मी खूप चांगली आहे पण मागच्या जन्मात माझ्याकडनं काय घडलं आहे, कारण अर्थात आपण जेव्हा भागवत पारायण करतो तेव्हा तेच सांगत असतं की तुमचा जन्म हे तुमचे कर्म फेडण्यासाठीच झालेला आहे किंवा त्याच्यातून त्या संक्रमणातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी आपण देवाचं देण लागतो किंवा त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपला जन्म झाला असतो. मग हा जर खडतर प्रवास आहे, आयुष्य कोणाचंही सरळ नाही आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, काळजी करू नका. तुमचं काम आहे महाराजांसमोर तुम्ही शरण गेलात ना, बस.
सेवा करताना मनात विचार येतात, काय सेवा करू? उपाय तेच आहे, तुमच्याचकडे उत्तर आहे की तुम्ही सेवा करा. अडचणी येतात, आळस येतो, कंटाळ येते, झोप येते, काय करू? काहीच नका करू, सेवा करा. तुम्ही जर 2 पावलं टाकले तर महाराज 10 पावलं तुमच्याकडे येतील. आपल्याला ते 2 पावलंच टाकायचे नाही. आपल्याला असं की माझ्याकडनं होतच नाही किंवा मला आळस येते, झोप येते. अहो सगळ्यांच्या बाबतीत ते घडतं, पण जेव्हा त्या गोष्टी येतात, जेव्हा आळस येते, जेव्हा झोप येते, तेव्हा त्या गोष्टीला थारा द्यायचा नाही. स्वामी चरित्र सारामृत प्रत्येक अध्यायाच्या आठवतं बघा. आताही आपण जर स्वामी चरित्र सारामृत पठण केलं तर प्रत्येक अध्यायामध्ये काय आहे वाचण्याच्या आधी आपल्याला कळतं, कारण आपलं तेवढं वाचन झालंय. त्या घटनेमध्ये आपण जावं, त्या आपण इतके भाग्यवान आहोत कदाचित की आपण अक्कलकोटमध्ये जेव्हा महाराज होते तेव्हा आपण कुठल्या ना कुठल्या रूपात महाराजांच्या सानिध्यात होतो, म्हणूनच आज आपल्याकडनं एवढी स्वामी सेवा घडते, महाराज करून घेता. तर त्या गोष्टी आठवाव्या, महाराजांचं मनन चिंतन करावं, त्या झोपेला, त्या विचाराला, त्या आळसाला थारा द्यायचा नाही. आणि आली तर आली झोप, काय लक्ष नका देऊ, वाचत राहा, वाचत राहा, एकदा येईल, दोनदा येईल, नंतर निघून जाईल. तुम्हाला महाराजांपर्यंत एक पाऊल यावंच लागेल. तुमचं आणि महाराजांचं अंतर खूप मोठं आहे. तुम्हाला असं वाटतं की हा किती जवळ आहे ना मी स्वामींच्या, नाही, आपले कर्म आपल्याला खूप लांब खेचून जातात. जेवढे आपण म्हणतो ना की ताई जेवढी सेवा वाढवते तेवढ्या अडचणी वाढतात. का? कारण तुमचे जे कर्म आहे ते महाराजांपर्यंत नेऊच जात नाहीये, ते तुम्हाला लांब फेकतात. ते लांब फेकणं म्हणजेच काय, अडचणी येणं. म्हणून सेवा वाढवा. याला एकच ऑप्शन आहे, सेवा वाढवा. आज अडचणी आहे, उद्या जातील. कोणाचेही दिवस मैत्रिणींनो बसून राहत नाही. कधी ना कधी चांगली वेळ, चांगला योग आपल्यासोबत सुद्धा येणार आहे. आणि तेव्हाही तुम्ही गर्वाने सांगाल की माझ्यावर इतकी अडचण होती, इतके सगळे संकट होते, पण मी सेवा सोडली नाही आणि आज माझं टचूड सगळं चांगलं आहे. असं तुम्ही लोकांना एकदम म्हणतो ना की तुम्ही प्राऊडली सांगाल. म्हणून तुम्हाला म्हणते, अडचणी संकट आले, सेवा सोडू नका. तुम्हाला माहिती नाही आहे, तुमच्या प्रत्येक अडचणीवर ना हा ग्रंथ एक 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 ना औषधासारखा काम करतो. हातात तर घेऊन बघा, पारायण तर करा, सेवा तर करा. हो, पण त्याच्याबरोबर तुमचे कर्मही चांगलं असणं महत्त्वाचं आहे बरं का. कारण काही काही लोक इतके भाग्यवान आहे की ताई 108 पारायण करायला गेलो, 11 गुरुवार करायला गेलो, अहो आमचं 5व्या गुरुवारीच काम झालं. का? तर तुमचे कर्म इतके चांगले होते की महाराजांनी त्याचं फळ तुम्हाला लवकर दिलं. काही काही लोकांचं असतं की 108 पारायण झाले तरीही आमचं काम झालं नाही. का? तर तो एक फेरा आहे, त्यातून तुम्ही बाहेर, जोपर्यंत तुमची सेवा वाढत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्यातून बाहेर पडत नाही. जसं आपण अकाउंटला पैसे टाकतो तेवढे आपण काढतो, पण स्कॅन कर, फोन पे कर, तर ती अमाऊंट कमी कमी होत जाते. त्याच पद्धतीने जेवढी तुम्ही सेवा वाढता तेवढ्या तुमच्या अडचणी, जे काही दुःख, संकट, त्रास, वेदना आहे त्यांचा प्रभाव कमी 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 होत जातो. पण तुम्हाला एक कळत नाही की ह्या सेवेतून तो जो प्रभाव आहे तो कमी कमी होतो, म्हणून आपल्याला सेवा वाढवायची आहे. जसं अकाउंटला आपण पैसे वाढवत असतो त्या पद्धतीने सेवा वाढवायची असते. ठीक आहे, आजचं भाषण इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.